सार्थ श्री दासबोध दशक 9 समास 2 ब्रह्मनिरूपण. श्रीराम जे जे काही साकार दिसे ते ते कल्पांती नासे, स्वरूप ते असतची असे सर्व काळ. जे सकळांमध्ये सार मिथ्या नव्हे ते साचार, जे का नित्य निरंतर संचले असे. ते भगवंताचे निजरूप, तयासी बोलिले स्वरूप, याही वेगळे अमुप नामे तयाची. तयास नामाचा संकेत कळावया हा दृष्टांत, परिते स्वरूप नामातीत सतची असे. दृश्यास बाह्य संचले परिते विश्वास चोरले, जवळीच नाहीसे जाले असतची कैसे. ऐसा ऐकोनिया देव उठे दृष्टीचा भाव, पाहू जाता दिसे सर्व दृश्यची आवघे. दृष्टीचा विषयो दृश्य तोची जालिया सादृश्य, तेणे दृष्टी पावे संतोष परिते देखणे नव्हे. दृष्टीस दिसे ते नासे द्वैत विषयी श्रुती असे, म्हणून जे दृष्टीस दिसे ते स्वरूप नव्हे. स्वरूप ते निराभास आणि दृश्य भासले साया साभास, भासास बोलिला नाश वेदांत शास्त्री. आणि पाहता दृश्यची भासे वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे ते दृश्यास बाह्य. जे निराभास निर्गुण तयाची काय सांगावी खूण, परिते स्वरूप जाण सन्निधची असे. जैसा आकाशी भासला भास आणि सकळामध्ये आकाश, तैसा जाणिजे जगदीश सबाह्य अभ्यंतरी. उदकामध्ये परी भिजेना, पृथ्वीमध्ये परी झिजेना, वन्हीमध्ये परी सिजेना स्वरूप देवाचे. ते रेंद्यामध्ये परी बुडेना, ते वायोमध्ये परी उडेना, सुवर्णी असे परी घडेना सुवर्णा सारिखे. ऐसे जे संचले सर्वदा परिते न आकळेना कदा, अभेदा माझे वाढवी भेदा ते हे अहंता. तिच्या स्वरूपाची खुण सांगो काही ओळखण, अहंतेचे निरूपण सावध ऐका. जे स्वरूपाकडे पावे अनुभवासवे झेपावे, अनुभवाचे शब्द आगवे बोलून दावी. म्हणे आता मीच स्वरूप ते अहंतेचे रूप, निराकार याप्याप वेगळी पडे. स्वये मीच आहे ब्रह्म ऐसा अहंतेचा भ्रम, ऐसे सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे. कल्पना आकळी हेत वस्तू कल्पनातीत, म्हणून नाकळे अंत अनंताचा. अन्वय आणि व्यतिरेक हा शब्द भेद कोणी एक, निशब्दाचा अंतर्विवेक शोधिला पाहिजे. आधी घेजे वाच्यांश, मग ओळखिजे लक्षांश, लक्षांशी पाहता वाच्यांश असेल कैसा. सर्व ब्रह्माणि विमल ब्रह्म हा वाच्यांशाचा अनुक्रम, शोधिता लक्षांशाचे वर्म वाच्यांश नसे. सर्व विमळ दोन्ही पक्ष, वाच्यांशी आटती प्रत्यक्ष, लक्षांशी लाविता लक्ष पक्षपात घडे. हे लक्षांशे अनुभवणे, येथे नाही वाच्यांश बोलणे, मुख्य अनुभवाचे खुणे वाचारंभ कैसा. परा पश्यंती मध्यमा वैखरी, जेथे ओसरती चारी, तेथे शब्द कला कुसरी कोण काज. शब्द बोलता सवेच नासे, तेथे शाश्वतता कोठे असे, प्रत्यक्षास प्रमाण नसे बरे पहा. शब्द प्रत्यक्ष नाशिवंत, म्हणून घडे पक्षपात, सर्व विमळ ऐसा हेत अनुभवी नाही. ऐक अनुभवाचे लक्षण, अनुभव म्हणजे अनन्य जाण, ऐक अनन्याचे लक्षण ऐसे असे. अनन्य म्हणजे अन्य नसे, आत्मनिवेदन जैसे, संग भंगे असतची असे आत्मा आत्मपणे. आत्म्यास नाही आत्मपण, हेची निसंगाचे लक्षण, हे वाच्यांशी बोलिले जाण कळावया कारणे. एरवी लक्षांश तो वाच्यांशे, सांगिजेल हे घडे कैसे, वाक्य विवरणे पैसे कळो लागे. करावे तत्व विवरण, शोधावे ब्रह्म निर्गुण, पाहावे आपणास आपण म्हणजे कळे. हे न बोलताच विवरिजे, विवरोन विरोन राहिजे, मग बोलणेची साजे महापुरुषी. शब्दची निशब्द होती, श्रुती नेती नेती म्हणती, हे तो आले आत्मप्रचिती प्रत्यक्ष आता. प्रचित आलिया अनुमान, हा तो प्रत्यक्ष दुराभिमान, तरी आता मी अज्ञान मज काहीच न कळे. मी लटिका माझे बोलणे लटिके, मी लटिका माझे चालणे लटिके, मी माझे अवघेची लटिके काल्पनिक. मज मुळीच नाही ठाव, माझे बोलणे अवघेची वाव, हा प्रकृतीचा स्वभाव प्रकृती लटिकी. प्रकृती आणि पुरुष या दोही सजेथे निरास, तेथे मी पण विशेष हे केवी घडे. जेथे सर्वही अशेष झाले तेथे विशेष कैसे आले. मी मौनी म्हणता भंगले मौन्य जैसे. आता मौन्य न भंगावे करुण काहीच न करावे. असो न निशेष असावे विवेक बळे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.